रोज त्यांना फीडबॅक देत होतो, जिथून असेल तिथून. मग मी इंदोरमध्ये काही दिवस मुक्काम केला, नागपूरमध्ये काही दिवस मुक्काम केला, त्याच्यानंतर अजमेरमध्ये गेलो, मी भोपाळमध्ये गेलो हे तपास करण्यासाठी. गोकाक म्हणजे कर्नाटकमध्ये गोकाकमध्ये आलो, त्याच्यानंतर तुमच्या बेळगाव इथं अशा बऱ्याच ठिकाणी जाऊन तपास केला आणि रोजच्या रोज त्यांना त्यांनी सांगत होते मला इथं जा तिथं जा, असं कर तसं कर, त्याप्रमाणे करत होतो. पण ते सगळं थोतांड होतं, ते काल्पनिक होतं ते.
संपूर्ण केसच खोटी होती.
मला ते सांगता येणार नाही, कारण केस खोटी होती काय होती ते कोर्टाने निर्णय दिलेला आहे, मी कसं ठरवणार ते. माझं जे काय आहे ते खरी गोष्ट काय आहे त्याचे माझ्याकडे एव्हिडन्स आहेत, त्या एव्हिडन्सच्या आधारावर बोलतोय मी. आणि
अनेक अधिकारी, वरिष्ठ अधिकारी म्हणजे अगदी परमवीर सिंग, हेमंत करकरे सारख्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी या गोष्टीमध्ये तपासामध्ये होते. आपण म्हणताय की अनेक गोष्टी आपल्याला चुकीच्या करण्यासाठी जे आपल्या मनाला पटलं नाही आणि त्यामुळे तुम्ही हे सगळं ते नकार दिला आणि त्यामुळे तुम्हाला देखील त्याच्यामध्ये गोवण्यात आलं, खोटे गुन्हे आपल्यावरती दाखल केले. काय काय आदेश आपल्याला दिले गेले होते आणि आपण काय करण्यासाठी नकार दिल्यामुळे खोटे गुन्हे आपल्यावरती दाखल केले?
आता सांगितलं ना हो मी, त्या मेलेल्या लोकांच्या घरी जाऊन, मारलेल्या ज्याचं मर्डर झालं त्यांच्या घरी जाऊन तपास करणे, ते जिवंत आहे असं लोकांमध्ये पिक्चर तयार करणे, त्यानंतर मोहन भागवत साहेबांना आणून धरून आणणे, काय झालं तर तुझं तू बघ असं होतं ते. तर मी ते केलं नाही ते, त्याच्यामुळे हे सगळं असं झालेलं आहे. आणि ह्याला जबाबदार वरिष्ठ अधिकारी आहेत, मी कनिष्ठ कोण कोण मला माहीत नाही. वरिष्ठ अधिकारी जे होते परमवीर सिंग त्याच्यावरचे, हे लोकांनी मला आदेश देत होते आणि त्याच्याप्रमाणे मी.